आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं, ते करत नाही आहेत. त्याचा अर्थ त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा, कायदा सुव्यवस्था बिघडायची. हे नेते करायले, तिथं सरकार नाही करायला, ते नेतेच करायलेत. त्यांना शांतता ठेवायची नाही, कारण हार जीत कोणाची तरी असतीच. मराठ्यांनीच पाडलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दाम. त्यांनी काय होत नसतं, मान्य करायचं हार जीत. कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार. मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच आहे, ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही. वेळेप्रसंगी तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार. आल्याच विधानसभा जवळ.
Let's take a stroll through the city into your home at the Highlands in Godrej City, Panvel.
कोण कोणाचं काय आहे ना, त्यांचे जे भाषणात जरा म्हणते जणू, मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचा आहे, आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे. मला बी काहीतरी शिव्या दिल्या जणू, तुला दाखवतो म्हणा विधानसभेत, तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटितो, तुला दाखवतो म्हणा काचका विधानसभेत. हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा की ते बाप जन्मी उभा नाही राहायला पाहिजे. तो या नेत्याला वळवळ येतोय, नेत्या जीवावर खूप कमी येतोय. बाप का काहीतरी असा शब्द वापरायला जणू त्यांनी, मला डिटेल ऐकायला नाही मिळालं, पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी पेणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ, पण आज पचपच करतोय जणू तो. हा आता तू ज्याला म्हणला ना, ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना, त्याला म्हणा विधानसभेला दाखवतो काच का तुला. हा तो हा नेता, तो ह्या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून येऊन देत नाही, ध्यानात ठेव म्हणा. मस्त्या मग परत मला म्हणते राग राग करतो. ही मस्ती हे चिल्लर चाल्लर माकडं करतेत आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं. ह्या चिल्लर चाल्लर माकडाने केलं, त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं. आता पुन्हा ते चिल्लर चाळे यांच्या माकडाने सुरू केले, नेत्याला भोगावं लागत ना. आता बघू तोही जिरून टाकू.
नेते म्हणजे फडणवीसांना भोगावं लागलं.
नाही हो, बीडचा विषय चाललाय.
नाही, मग त्यांचे नेते, त्यांचे नेते असं मी
नाही नाही, जातीचा नेता, ज्या जात येडवणी करते, मराठ्यांना त्रास देते, मराठ्यावर अन्याय करते, गोरगरिबावरती, हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच. मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा, त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा. हा मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेताच इथून पुढे पाडी जायचा निवडणुकीत. आता तिथं उमेदवार नाही द्यायचा, पण ते जातीचा नेताच पाडायचा. हा म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं.
पाटील, ज्या पद्धतीनं बीड असेल किंवा इतर ठिकाणी जे काही आता वादावादी सुरू झालेली आहे, याला नेमकं कारण तुमचं आंदोलन आहे असं विरोधक करताय आणि लोकसभेमध्ये जे काही तुम्ही केलं ते बरोबर वर्मावर बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मी त्याच्यात नाही मोजिणारा माणूस, म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी. पण आता हार जीत असते ते मान्य करावं लागते. कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं असं कुठं असतं का? कधी मॅच निवडून यावं, कधी मॅच निवडून यावं, एखादा बार पाडावं बी जमत नाही का? म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना, आम्ही एकत्र आले की जातीवाद. ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्यावर, या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर. आम्ही म्हणजे ते एक गठ्ठा मतदान करते त्यावेळेस जातीवाद नाही, आणि मराठ्याने एखाद बार एक गठ्ठा मतदान केलं की तुम्ही जातीवादी, मग तुम्ही आम्ही तुम्हाला हाणणार आणि हाणायला लागले, ही वृत्ती हो तुमची. मग मराठ्यांनी ठरवलेलंच, ज्या जातीचा माणूस गोरगरीब मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचं इथून पुढं, म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही. तसं आता विधानसभेला नेते पाडू, काय करावं मग आता त्याला? त्याला जे त्रास देईन ना जात, त्या जातीचा नेता इथून पुढं लय ताकत्यानं पाडायचा, आता लय ताकत्यानं पाडायचा, आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हा, खपक्याच पाहिलं दानक्यातच पाडला पाहिजे आता. हा, काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत, कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही, दोन्हीला नाही करायचं, म्हणून तर इथून पुढं तसं नाही करायचं आता. हा, हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना, 100% बाहेर निघायचं आता. हा, कोणी नेता पास असू नाही तर नसू, ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकदीनं बाहेर यायचं, बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता. हा, कोणी जत्राला जायचं नाही, खेत्राला जायचं नाही, पण ते नेता पाडी जायचं आता, हे काम करायचं आता. तेव्हा आपले लोक, आपली जात मराठ्यांची सुखी राहील.
पण तुम्ही ज्या पद्धतीने आवाहन करताय, आधी पण आवाहन केले, त्याच्यामुळे वातावरण खराब होते. आता विरोधक आरोप करतायत, आता पुन्हा विरोधक तुमच्यावर हाच पद्धतीने हल्ला करू शकतात, कारण तुम्ही लोकांना प्रोवोक करताय, तुम्ही लोकांना भडकवताय.
ते विरोधकाचे डोळे गेले का हरामखोराचे? कोण आहे ते विरोधक? त्याचे का डोळे गेले का? हे काय चाललंय? आमच्या लोकांना, रायमोच्या लोकांना मारले, त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीना मारले, हा, पाटोदा तालुक्यात मारले, आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले, हा, शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले, हा, गेवराई तालुक्यात एक गाव इथं आत्ता काल परवा झाले ते मारले. त्याचे का डोळे गेले? कोण आहे ते हरामखोर विरोधक? त्याला दिसत नाही की माजलगावातल्या पोराला मारले, केजच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या, हे दिसत नाही कोण आहे ते हरामखोर विरोधक? मी आव्हान केलंय 1.5-2 महिन्यापासून मराठ्यात शांत राहा म्हणून. त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून. ते कोण विरोधक आहे तुम्ही म्हणतात, त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही? तो जरांगे पाटील आव्हान करतो शांततेचं, तुम्ही का करत नाहीत? ते मजा बघत आहेत, परदेशात जाऊन झोपत आहेत आणि इकडे धिंगाणा लावून दिलाय.
हा, कळत नाही का लोकाला? लोक काय येडे आहेत काय? शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा SP साहेबाला बीडच्या आणि गृहमंत्र्यांना, यांना आवर घाला, यांना आवरा, वेळीच आवरा यांना. महामराठा शांत आहे. आजही मी पुन्हा आवाहन करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना 2 महिने शांत राहा. हे किती चुका करतेत करू द्या, हे खोटं बोलतेत, सोशल मीडियाला अमकं टाकलं आणि तमकं टाकलं, हे टाकीत तवा, हे कशाला टाकीत तर मग? मी कोणाला पाडा म्हणलो का? कोणाला निवडून आणू म्हणलो का? काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर? मस्ती आहे का मला? मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला? काय राव? तरीही मी माझ्या मराठा समाजाला आव्हान केलेलं आहे, शांत राहा मराठ्यांनी, शांत राहा. तुम्हाला हात जोडून सांगतो, बीडसह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा. 1-2 महिने यांना चुका करू द्या, यांना चुका करू द्या, काय चुका करायच्या तेवढ्या चुका करू द्या. ज्या दिवशी नरड्याला लागेल त्या दिवशी बघू, कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही, बघू, पण सध्या शांत राहा. आणि याच्यात SP साहेबांना बीडच्या आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला. हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे, ते जाणून बुजून करायला लागलेत. यांना आवर घाला, शहाणे असताना तर यांना आवर घाला. आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना 2 महिने शांत राहणार आहेत, हे शब्द आहे माझा. पण लय आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं, हे सरकारनं आणि प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला. चलो, धन्यवाद.
दादा, नेकनूरमध्ये म्हणजे मुस्लिम समाज तुमच्या सोबत आला. नेकनूरला तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवली हजरत बाबांच्या आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करतायत महाराष्ट्रभर. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
म्हणजे नेमकी कोणती दर्गा होती, कुठली होती हे स्पष्ट
चलिए आज हम एक क्विक एनालिसिस करते हैं कि 199 रुपीस में हमारे भारत में क्या क्या मिल सकता है।
आता हे बघा, मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो, पिरांना पण मानतो, तिथं दर्शनालाही जातो. चादर काय चादर का काय म्हणते त्याला, ते चढवतात. तसं मीही नेकनूरला ते पिराला चढवली, परंतु माझं क्लिअर असतं विजन. हा, मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे, राहणार कायम. म्हणजे काय ते पोस्ट फिस्ट कोण टाकली ना त्या माकडाने, त्यासाठी नाही सांगत मी. तो टाकणारच हिंदुत्व किती मला माहिती. हा, मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत. भंगारा म्हणा त्या बुंगाऱ्या टाकणारा कोण आहे ती, तो कसं हिंदुत्व.